आपल्या मित्रमैत्रिणींसोबत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी चिखलदरा येथे दाखल होणाऱ्या अकोला जिल्ह्यातील चिमटारा या गावातील एका युवतीचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. चिखलदरा ते परतवाडा रस्त्यावरील ब्रह्मासती नदी जवळील घाट वळणावर दुचाकी स्लिप झाल्याने युवतीला जबर मार लागल्याने तिचा मृत्यू झालाय. या घटनेने मूर्तिजापूर तालुक्यातील चिमटारा या गावात शोककळा पसरली आहे.
दरी डोंगर भागात पर्यटनाला जात असताना काळजीपूर्वक आणि खबरदारी घेऊन जाणे हे गरजेचे असते, अन्यथा कधी काय होईल हे स्पष्ट करता येत नाही. अशाच निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत दुचाकीने चिखलदरा जाणाऱ्या एका युवतीला मात्र जीवावर बेतले. अकोला जिल्ह्यात येत असलेल्या मूर्तिजापूर तालुक्यातील मित्रमैत्रिणी चिखलदरा पर्यटनासाठी येत असताना चिखलदरा ते परतवाडा रोडवर ब्रह्मसती नदीजवळ घाट वळणावर दुचाकी स्लिप झाल्याने एका युवतीला आपले प्राण गमवावे लागले. मित्रांसोबत आलेली एकोणवीस वर्षीय प्रणाली मधुकर डोंगरे, राहणार चिमटारा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला या युवतीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृतक प्रणालीसोबत युवराज सुधाकर तायडे वय वीस वर्ष, राहणार जामटी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला हा युवक होता, तर इतर मित्र दुसऱ्या गाडीने पर्यटनाला सोबत आले होते. यात काही मित्रमैत्रिणी चिखलदरा पर्यटनासाठी आले होते. दरम्यान वाहन क्रमांक एम एच तीस बी आर चौवेचाळीस अठ्ठावीस या दुचाकीवर प्रणाली डोंगरे युवराज तायडे यासोबत दुचाकीवर बसली होती. गाडी चालवत असताना अचानक गाडी स्लिप होऊन हा अपघात घडल्याची माहिती युवराज तायडे यांनी चिखलदरा पोलिसांना दिली. यावर चिखलदरा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. चिखलदऱ्याचे ठाणेदार आनंद पिदुरकर यांच्या मार्गदर्शनात चिखलदरा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. या घटनेचा पुढील तपास चिखलदरा पोलीस करत आहेत.